नमस्कार मित्रांनो, share market marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Chartink या वेबसाईटचं trading मध्ये काय महत्त्व आहे याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. अगदी सुरुवातीच्या काळात मी ज्या वेळेला trading सुरू केलं त्या काळात या Chartink वेबसाईटने मला खूप फायदा झाला. त्यामुळे आपला खूप वेळ वाचतो. हवे असलेले trading साठीचे स्टॉक्स आपल्याला वेगवेगळ्या स्कॅनर्समधून रेडीमेड मिळतात. त्याचा वापर करून आपण कमी वेळात जास्त चांगलं trading करू शकतो. असं हे Chartink website. आता या Chartinkवर वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी बनवता येऊ शकतात. आपल्या स्ट्रॅटेजीनुसार कमी वेळात स्टॉक शोधायचे असतील तर आपल्याला Chartinkचा उपयोग होऊ शकतो. व्हिडिओ अगदी बेसिक लेवलचा बनवलेला आहे मुद्दाम. जे नवीन trading शिकणारे आहेत त्यांच्यासाठी बनवलेला व्हिडिओ आहे. जे ॲडव्हान्स ट्रेडर्स असतील तर त्यांनी हा व्हिडिओ स्किप केला तरी चालेल. नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या इंडिकेटरच्या साहाय्याने स्ट्रॅटेजीज बनवतो. या वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज असू शकतात. काही काहींच्या स्ट्रॅटेजीज फंडामेंटल्स ॲनालिसिसवरच्या स्ट्रॅटेजी असतील, काहींच्या कॅन्डलस्टिक पॅटर्नवर आधारित स्ट्रॅटेजी असतील, काहींच्या बुलिश स्ट्रॅटेजी असतील, काहींच्या रेंज ब्रेकआउटच्या स्ट्रॅटेजीज असतील, intraday strategy असतील, swing trading strategy असतील, क्रॉसओव्हरच्या स्ट्रॅटेजी असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्ट्रॅटेजी असतात. आपल्याला आवडती अशी स्ट्रॅटेजी, मग ती कोणत्या इंडिकेटरची असो, ती स्ट्रॅटेजी Chartinkच्या माध्यमातून कशी तयार करायची, त्या स्ट्रॅटेजीनुसार स्टॉक्स आपण कसे शोधायचे आणि trading मध्ये अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट म्हणजे शिस्तीने trading कसं करायचं, तर त्यासाठी उपयोगी पडेल असं हे Chartink website आणि त्याचे आपण scanner कसे बनवायचे तर ते बघू. आपण वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी वापरतो. स्ट्रॅटेजीला धरून जर समजा ट्रेड केलं तरच शेअर मार्केटमध्ये आपल्याला यश मिळू शकतं. शिस्तीने trading केलं नाही तर आपला शेअर मार्केटमध्ये लॉसच होतो. यासाठी आपल्याला कोणत्याही एक स्ट्रॅटेजीला पकडून ट्रेड केलं पाहिजे. एकदा ठरवलं की मला आर एस आय साठच्या वरती गेल्यानंतर बाय करायचं आहे आणि आर एस आय नव्वदला साधारणतः पोहोचल्यानंतर सेल करायचं आहे, प्रॉफिट बुक करायचं आहे, तर आपण त्याला स्टिकअप राहिलं पाहिजे, तरच आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये पैसे होऊ शकतात. हे एक एक्झाम्पल झालं. असेच वेगवेगळे इंडिकेटर असतील, त्या इंडिकेटरच्या वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज असतील, पण या उदाहरणानुसार आर एस आयच्या वर गेलेले स्टॉक शोधायचे कसे, तर ते आपण या Chartinkच्या वेबसाईटच्या साहाय्याने शोधू शकतो. त्याचा अलर्ट आपल्याला मिळू शकतो. या ठिकाणी अलर्टची पण सुविधा जी ते आपल्याला असते, परंतु हे प्रीमियम फीचर्स असतं. रिअल टाईम आणि अलर्ट जे ते आपल्याला प्रीमियम फीचर्समध्ये मिळू शकतात. जर intraday trading करायचं असेल तर तुम्हाला हे फीचर्स जे ते उपयोगी पडू शकतात, परंतु swing trading वगैरे करायचं असेल तर आपण फ्री व्हर्जनमध्ये सुद्धा काम करू शकतो आणि हा अलर्ट मिळाल्यानंतर आपल्याला लगेच ट्रेड घेता येऊ शकतो. जर आपल्याला एफ एन ओच्या दोनशे ते अडीचशे स्टॉक्सपैकी प्रत्येकाचा चार्ट बघून आर एस आय साठच्या वर असलेले स्टॉक शोधायला सांगितले तर प्रत्येक स्टॉक जो येतो आपल्याला एक एक करून जो येतो ओपन करावा लागेल, शोधावा लागेल आहे का आर एस आय साठच्या वरती, तर हे खूप कठीण होतं. प्रत्येक स्टॉक शोधायला बघायला वेळ लागतो. एक चार्ट बघायचा असेल तर साधारणतः अर्धा मिनिट तरी लागेल. असे दोनशे स्टॉक जर कधी आपल्याला बघायचे झाले तर आपल्याला शंभर मिनिट किंवा पंच्याहत्तर ते शंभर मिनिटपर्यंत आपल्याला वेळ लागेल आणि एवढा वेळ लागल्यानंतर आपण trading कधी करायचं, ऑर्डर कधी टाकायची, तर हा सगळा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे अशा ठिकाणी आपल्याला स्टॉकचे स्क्रीनर्स उपयोगी पडतात. हे स्क्रीनर्स आपल्याला काय करतात तर एका मिनिटात शोधून देतात की कोणता स्टॉक जो आहे तो सध्या आर एस आय सिक्स्टीच्या वरती चाललेला आहे, कोणत्या स्टॉकचा आर एस आय फोर्टीच्या खाली चाललेला आहे. असे हे फिल्टर्स, स्कॅनर्स किंवा स्क्रीनर्स आपल्याला ह्या चार्टिंगच्या माध्यमातून तयार करता येतात. उदाहरणार्थ हेच उदाहरण बघूयात आपण, R S I sixty crossed above he condition आपण इथं तयार केलेली आहे. आता ही कंडिशन तयार केल्यानंतर रन स्कॅन जर कधी आपण केलं तर आपल्याला लगेच चार स्टॉक्स जे ते मिळून गेले, एफ एन ओमधलेच, फ्युचर्समधलेच चार स्टॉक्स. आता आपण याचं बघूयात, ॲस्ट्रल पॉलिटेक डेली टाईम फ्रेममध्ये आहे तो. हे बघा, एक्झॅक्टली साठच्या वरती क्रॉस झालेला आहे. लगेच आपल्याला हवे ते स्टॉक्स जे ते मिळून गेले. ओ एन जी सीचं एक उदाहरण बघूयात. हे बघा, ओ एन जी सीसुद्धा आर एस आय साठच्या वरती आता गेलेला आहे. तर असे आपल्याला एकदम लगेच स्टॉकची लिस्ट मिळाल्यानंतर आपण आपल्या ब्रोकिंग टर्मिनलला जाऊ शकतो, झेरोधा वगैरे काय जे असतील ते. तर ब्रोकिंग टर्मिनलवर हे स्टॉक शोधायचे, पटकन आपल्याला हवं असेल ते बाय करायचं असेल तर बाय करायचं, सेल करायचं असेल तर सेल करायचं. याच्यामुळे आपला खूप मोठा वेळ वाचतो आणि आपलं trading जे ते खूप सोपं होतं. आपल्या चॅनलच्या प्लेलिस्ट सेक्शनमध्ये आपण बरेचसे प्लेलिस्ट तयार केलेले आहेत. त्याच्यातली ही एक swing trading ची जी प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्टमध्ये आपण बरेचसे स्कॅनर्स जे ते बनवून बघितलेले आहेत, वेगवेगळे स्ट्रॅटेजीचा अभ्यास केलेला आहे. तर त्याच्यातल्या काही चार पाच स्ट्रॅटेजी त्याचे scanner कसे बनवलेले आहेत तर ते आपण बघणार आहोत. तर त्याचे वेगवेगळे व्हिडिओसुद्धा आहे, तुम्ही ते बघू शकता. आता हा R S I sixty cross केलेले स्टॉक्स एका मिनिटात कसे शोधायचे हा व्हिडिओ आहे. त्याचं ही ते scanner कसं बनवायचं आहे आपण हे बघितलं. इथं डेली आर एस आय आपण घेतलेला आणि क्रॉस अबोव्ह हे इथं ऑप्शन्स असतात आपल्याला कोणता सिलेक्ट करायचा तो. ग्रेटर दॅन घेतलं तर सगळे साठच्या वरती असलेले सगळे स्टॉक्स जे आहेत ते येतील. परंतु आपण इथं काय केलेलं आहे, क्रॉस अबोव्ह म्हणजे जस्ट आजच तो कालच्या दिवशी साठच्या खाली होता आणि आज साठच्या वरती त्यांनी क्रॉस केलेला आहे, असेच आपल्याला स्टॉक्स हवेत. तर तशी कंडिशन टाकलेली आणि आपल्याला तसे अगदी तसेच स्टॉक्सची लिस्ट जी ती मिळालेली. ही झाली आपली एक साधी simple स्ट्रॅटेजी. अशा आपण वेगवेगळ्या, आता ही तर एकच मी कंडिशन टाकलेली आहे, अशी वेगवेगळी कंडिशनसुद्धा तुम्ही टाकू शकता. जर समजा तुम्हाला या ठिकाणी पाहिजे असेल की साठच्या वरती पाहिजे परंतु तो पासष्टच्या वरती नको आहे, तर आपण त्याला अशी एक कंडिशन टाकू शकतो. एक टाकून दाखवतो, हे बघा, crossed above but less than sixty five अशी जर कधी टाकली तर आपले फक्त साठ आणि पासष्टच्या याच्यामधलेच स्टॉक आपल्याला दिसतील. तर आपण ह्या वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज ज्या आहेत त्या याच्यावर चार्टिंगवर बनवू शकतो, त्यांचं बॅक टेस्टिंग या ठिकाणी करू शकतो. हे बघा, ह्या ठिकाणी बॅक टेस्टिंग आपल्याला बॅक टेस्ट रिझल्ट्स असतात. आता हे बॅक टेस्ट रिझल्ट्सवर आपण क्लिक केलं तर आपण खाली जातो आणि ह्या ठिकाणी सगळे ह्या गेल्या नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या ज्या स्टॉक्समध्ये आर एस आय साठच्या वरती गेलेला आहे, क्रॉस झालेला आहे, तर असे सगळे स्टॉक्स जे आहेत आपल्याला ह्या इथं दिसू शकतील. फक्त फ्युचर्स, आपण इथं फ्युचर्सची कंडिशन टाकलेली म्हणून फक्त फ्युचर्समध्ये दिसतील. आपण जर ह्या ठिकाणी निफ्टी फिफ्टीचेच टाकले तर स्टॉक्स कमी होतील, निफ्टी फाय हंड्रेडचे टाकले तर जास्त होतील. आणि इथं कॅशचा एक सेगमेंट असतो, ते टाकलं तर आणखी खूप जास्त होतील. म्हणजे जे काही दोन अडीच तीन हजार स्टॉक्स असतील एन एस सीमध्ये लिस्टेड, त्या सगळ्यांपैकी मग स्टॉक स्क्रीन होतील. तर अशा पद्धतीने हे आपल्याला चार्टिंगचं scanner जे आहे ते वापरता येतात. तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो नक्की बघा, तुम्हाला एक चांगलं नॉलेज याच्यामध्ये मिळू शकतं.
एक पुढचा जो आहे scanner तो काय N R four stocks daily time frame. आता ह्याच्यामध्ये एन आर म्हणजे काय, नॅरो रेंज. ह्याचं डिटेल व्हिडिओ जे ते आपण ते बनवलेले आहे, तुम्ही ते बघू शकता. आज आपण हे थोडक्यात बघतोय, तर त्याच्यामुळे ह्या ठिकाणी बघा टोरेंट पॉवर, आपण ह्या ठिकाणी टोरेंट पॉवर ओपन करूयात. आता हे आर एस आयचं आपण बघितलं, त्याचं डिलीट केलं. आता ही टोरेंट पॉवरची जी आजची जी कॅन्डल आहे ती मागच्या चार कॅन्डलचा जो रेंज आहे म्हणजे हाय आणि लोची रेंज ही ह्या चार मागच्या कॅन्डलपेक्षा छोटी आहे, म्हणून या ठिकाणी हा स्टॉक जो आहे तो आलेला आहे. असंच अल्केम लॅब, अल्केम लॅबमध्ये पण ही जी आहे ती छोटी आहे. पतंजली फूड्स, इथं पण आपण क्लिक करू शकतो Chartink वर, एक वेगळी विंडो ओपन होते आणि त्या ठिकाणी बघा मागच्या चार कॅन्डलपेक्षा ही जी कॅन्डल आहे तिचा हाय आणि लोची रेंज जी आहे ती सर्वात छोटी आहे, म्हणून ही आलेली आहे. ह्या दिवशी पण आलेली होती. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या ठिकाणी सुद्धा बॅक टेस्टिंग करता येऊ शकतं. कुठलाही आपण ह्या याच्यापैकी टाटा केमिकल्स बघूयात. टाटा केमिकल्समध्ये तसं झालेलं आहे का, हे बघा ही पण रेंज जी ती कमीच आहे, या चारपेक्षा ही रेंज जी ती कमी म्हणून हा स्टॉक जो आहे तो या ठिकाणी आलेला आहे. ही पण रेंज कमी होती ह्या मागच्या चारपेक्षा म्हणून ह्या ठिकाणी आलेला आहे. ही पण मागच्या चारपेक्षा छोटी होती म्हणून इथं आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बॅक टेस्टिंगसुद्धा करता येतं आणि त्याच्यानुसार आपल्याला जे काही बाय करायचं असेल, सेल करायचं असेल तर ते trading ते करता येऊ शकतं. त्याच्यानंतर हा पण व्हिडिओ आहे आपला एन आर फोर आणि एन आर सेवन, याच्यामध्ये एन आर फोर पण असतं आणि एन आर सेवन पण असतं, तर तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर इनसाइड बार ही एक स्ट्रॅटेजी असते, म्हणजे आजची जी कॅन्डल आहे ती कालच्या कॅन्डलच्या आतमध्ये तयार झालेली असते, इनसाइड तयार झालेली असते, अशी ही स्ट्रॅटेजी असते. त्याच्यामध्ये कालच्या दिवशी कोणता स्टॉक आलेला नाही, परंतु पूर्वी स्टॉक आलेले आहेत. तर एक A B F R L जो आहे तो पाच तारखेला आलेला आहे. ह्या कॅन्डलच्या आतमध्ये ही कॅन्डल तयार झाली, म्हणजे हाय आणि लो ह्याच्यामध्ये ही कॅन्डल तयार झाली म्हणून ही त्या ठिकाणी आलेली आहे. आणखी उदाहरण बघूयात आपण. चार तीन म्हणजे चार मार्चला, हे बघा या हाय आणि लोच्या मध्ये ही कॅन्डल तयार झालेली आहे म्हणून ही इनसाइड बार कॅन्डल जे आहे ते आपल्याला म्हणता येईल. तुम्हाला जर कधी ही इनसाइड बार मोठ्या बुलिश कॅन्डल किंवा बिअरिश कॅन्डल नंतर जर कधी हवी असेल तर तसंही तुम्ही टाकू शकता, परंतु आपण ह्या ठिकाणी फक्त हाय आणि लो याचंच आपण दिलेलं आहे म्हणून आपल्याला ती कॅन्डल मोठी हवी असेल तर ती आपल्याला तशा कंडिशन्स याच्यामध्ये टाकाव्या लागतील, फिल्टर्स टाकावे लागतील, तर ते आपल्याला दिसेल. आणखी एक बघूयात, टाटा टेक. हे बघा टाटा टेकमध्ये पण ही कॅन्डल जी आहे ती सतरा एप्रिलची आहे. ही कोणतं आहे, चार मार्च आहे, सॉरी ही चार मार्चची कॅन्डल, ह्या हायपेक्षा ही चार मार्चची कॅन्डल आहे, ह्याच्या आतमध्ये ही कॅन्डल तयार झालेली आहे. अशा वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज असतात, तर त्याच्यानुसार आपण ट्रेड घेऊ शकतो. फक्त स्टॉक कसा शोधायचा आणि आपली स्ट्रॅटेजी कशी बनवायची त्याच्याबद्दल याच्यामध्ये मार्गदर्शन करत आहे. त्याच्यामुळे बाय कधी करायचं, सेल कधी करायचं हे त्याचा उद्देश नाही आहे. याच्यासाठी तुम्ही हे आपले जे डिटेल व्हिडिओ जे बनवलेले आहेत तर ते तुम्ही बघू शकता. गोल्डन क्रॉस ही एक आणखी खूप चांगली स्ट्रॅटेजी आहे, ज्याच्यामध्ये पन्नासचा moving average, simple moving average जो आहे तो क्रॉस होतो कुठे, दोन दोनशे मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती क्रॉस होतो, त्याला गोल्डन क्रॉस म्हटलं जातं. असे स्टॉक्स कोणते कोणते आहेत तर आपल्याला ते बघता येतील. बघा हे बघा, या ठिकाणी झेन्सार टेक आहे. झेन्सार टेक गोल्डन क्रॉस झालेला आहे, फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजनी क्रॉस केलेलं आहे टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजला. हे बघा, या ठिकाणी हा टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेज आहे आणि हा फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज आहे, त्यांनी क्रॉस केलेला आहे जस्ट, म्हणून याला इथं हा स्टॉक आपल्याला मिळालेला आहे. दुसरा स्टॉक कोणता आहे? महिंद्रा अँड महिंद्रा. हे बघा, महिंद्रा अँड महिंद्रा पण इथं फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजनी क्रॉस केलेला आहे टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजला, त्याच्यामुळे हा स्टॉक या ठिकाणी आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण अगदी सोप्या पद्धतीने हे स्कॅनर्स जे ते बनवू शकतो आणि त्याचा वापर करून आपलं trading जे ते करू शकतो. आणि तुम्हीसुद्धा वेगवेगळ्या स्कॅनर्स तयार करू शकता. हे बघा, या ठिकाणी आपण स्कॅनर्सच्या विंडोमध्ये Create Scanner कधी आपण क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला आपलं कंडिशन लिहिण्यासाठी जागा मिळते आणि त्या जागेवर आपण आपल्याला जे हवं ते इंडिकेटर वापरून आपल्याला scanner जे ते बनवता येऊ शकतात. Pivot point, E M A, S M A, वेगवेगळे बॉलिंजर बँड असे वेगवेगळे इंडिकेटर वापरून तुम्ही तुमच्या स्ट्रॅटेजी या ठिकाणी बनवू शकता. तर ह्या काही बनवून दाखवलेल्या आहेत स्ट्रॅटेजी या व्हिडिओजमध्ये, तर तुम्ही त्या बघा. असे बरेच व्हिडिओज आपण बनवलेले आहेत. बऱ्याचशा यूट्यूब चॅनलवरच्या सदस्यांनी डिमांड केलेल्या होत्या काही स्ट्रॅटेजी, त्या स्ट्रॅटेजीचे आपण व्हिडिओज बनवलेले आहेत. तर तुम्ही ते सुद्धा बघा, म्हणजे तुम्हाला तुमची हवी असलेली स्ट्रॅटेजी जी आहे ती बनवता येऊ शकते. तुम्हाला जर कधी काही बनवताना काही अडचणी आटल्या तर तुम्ही आपल्या या व्हिडिओच्या खाली कॉमेंटमध्ये कॉमेंट करू शकता. तुमची स्ट्रॅटेजी डिटेलमध्ये मराठीमध्ये टाईप करून पाठवा. आपण तुम्हाला जमत नसेल तर ती आपण बनवून दाखवू, त्याचा एक व्हिडिओ स्पेशल बनवू शकतो. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्याला आणखी कोणत्या कोणत्या टाईपचे व्हिडिओज हवे आहेत तर त्याबद्दल तुम्ही कॉमेंट करा.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.